मित्रांनो, घरामध्ये आलेला आहे नॉमिनेशनचे टास्क आणि आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये होणार आहे खतरनाक कल्ला. नक्की काय काय घेणार आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी एक व्हिडिओला लाईक आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला नॉमिनेशनची प्रक्रिया घरामध्ये गार्डन एरियामध्ये दोन टीममध्ये दिसणार आहे. आणि मित्रांनो, या टास्कमध्ये नाही काय दोन्ही टीमला इथं घरामध्ये एक शिकारची जी बंदूक असणार आहे काय ते या नॉमिनेशन टास्कमध्ये मेन रोल आता करणार आहे. जी शिकारची जे बंदूक असणार आहे ना ते घ्यायसाठी इथं दोन्ही टीम इथं खतरनाक कल्ला करणार आहे. इथं धक्कमधुक्की इथं चिमटाचिमटी करणार आहेत. या टास्कचा मेन नियम यानी की मेन रूल हे असणार आहे, ज्या टीम का जास्त वेळी ते बंदूक आली, जास्त वेळी ते बंदूक आपल्यापाशी त्यांच्यापाशी थांबली, ते टीम नाही का मित्रांनो हे टास्क जिंकणार आणि ते टीम नाही का या वीकमध्ये नॉमिनेशन सेफ असणार. हा मित्रांनो, घरामध्ये नाही का शिकारचे खतरनाक गार्डन एरियामध्ये टास्क आलेला आहे आणि जे शिकारची जे बंदूक असणार आहे का जे दोन्ही टीम नाही का ते बंदूक घ्यायसाठी आजच्या एपिसोडमध्ये इथं वडमवडी करालेत. आणि मित्रांनो, जे प्रोमोमध्ये आम्हाला समोर आले ना, Niki Tamboli आणि Ankita मध्ये इथं खतरनाक इथं भेट झालेली आहे. खतरनाक इथं हातापायसुद्धा होणार आहे ते बंदूकसाठी. ते बंदूक घ्यायसाठी आजच्या एपिसोडमध्ये दोन्ही टीम नाही का इथं खतरनाक घरामध्ये कल्लासुद्धा करणार आहेत. बघा मित्रांनो, घरामध्ये नाही का आता नॉमिनेशनची प्रक्रिया आहे ना ते लई खतरनाक होणार आहे, कारण की आता बिग बॉसचं फिनाले जवळ येत आहे. आता कोणती पण टीम नाही का या वीकमध्ये नॉमिनेशन होणं कदाचित त्यांना आवडत नाही. यासाठी दोन्ही टीम नाही का आपलं बेस्ट करालेत. तुमचं तर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा, दोन्ही टीमपैकी कोणती टीम या वीक नॉमिनेट होणार.